नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान हे झाले होते. तर या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मोठा दिलासा हा दिला आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्यातील सरकारने पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत ही जाहीर करण्यात आली आहे. तर या दरम्यान कोणत्या विभागाला किती नुकसान हे झाले आहे आणि किती मदत मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विविध संकटांमुळे बळीराजा सातत्याने चिंतित आहेत. तर कधी अस्मानी संकट येतं, तर कधी सुलतानी संकट येतं, तर कधी दुष्काळ असतो, तर कधी अतिवृष्टी, अवकाळी पाऊस याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. तर परिणामी हाती आलेल्या पिकेही वाया जातात. तर यामुळे राज्यातील अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळाला होता. तर याच मोठा फटका शेतकऱ्यांनाच्या पिकांना हा बसला होता. तर शेतकऱ्यांची उभे पिके ही आडवी झाली होती. तर याचाच मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसला होता. यामुळे सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत ही जाहीर केली आहे. तर मित्रांनो, ही मदत कोणत्या विभागाला किती आर्थिक मदत ही दिली जाणार आहे ते आपण पाहूया. तर सरकारने दिलेल्या माहितीनुसार नाशिक विभागासाठी सदोतीस हजार पाचशे बावीस हेक्टरवरील पिकाचा फटका हा बसला होता. त्यामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान हे झाले आहे. तर या शेतकऱ्यांना नुकसानीपोटी सरकार आता एक हा एकशे आठ कोटी एकवीस लाख रुपयांची आर्थिक मदत ही जाहीर केली आहे. तर मित्रांनो, यामध्ये अमरावती विभागातील शेतकऱ्यांना तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत ही जाहीर केली आहे. तर अमरावती विभागासाठी एकवीस हजार तीनशे बासष्ट शेतकऱ्यांचे नुकसान हे झाले होते. तर या विभागात एक लाख अडतीस हजार दोनशे त्रेपन्न हेक्टरवरील पिकांना हा फटका बसला आहे. तर नागपूर विभागातील तीन लाख चोपन्न हजार सातशे छप्पन शेतकऱ्यांच्या दोन लाख सतरा हजार नऊशे साठ हेक्टरवरील पिकांना हे नुकसान हे झाले आहे. तर यासाठी सरकारने शंभर कोटी रुपयांची आर्थिक मदत ही जाहीर केली आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर पुढील विभाग पुणे विभागातील दोन हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे एक हजार सहाशे सत्तावन्न हेक्टरवरील पिकांचे हे नुकसान झाले होते. तर या शेतकऱ्यांना पाच कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मदत ही जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, दरम्यान नागपूर आणि अमरावती विभागातील शेतकऱ्यांना चारशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत ही जाहीर झाली आहे. तर ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहे. तर नुकसानीपोटी मिळालेल्या निधीमधून बँकांचे पीक कर्जाची वसुलीही देखील करू नये अशी देखील अट सरकारने घातली आहे. तर या दरम्यान शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मिळालेल्या निधीतून बँकांनी पीक कर्जाची वसुली करू नये असे निर्देश देखील राज्य सरकारने दिले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.